आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा येथील जिल्हा परिषद इंदिरानगर पाटण मराठी शाळेमध्ये शालेय उपयोगी साहित्य वाटप करण्यात आले. पाटण येथील सामाजिक कार्यकर्ते तात्यासाहेब दिनकर पवार यांच्या सहकार्याने शालेय साहित्य आणि फळं उपलब्ध करून देण्यात आले. शालेय साहित्यात वही, पेन, पाटी, पेन्सिलचा समावेश होता. सर्वप्रथम प्रसिद्ध महादेव मंदिरात मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. शाळेच्या आवारात सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रसंगी राणा पुंजा भिल यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमात पुढे उपस्थित मान्यवरांचा गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तात्यासाहेब दिनकर पवार होते. तर सदर कार्यक्रमात सुमारे शंभर विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि फळांचे वाटप करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून दिसत होता. शाळेचे मुख्याध्यापक आणि शिक्षिका तसेच विद्यार्थ्यांनी दिनकर पवार यांचे आभार व्यक्त केले. यावेळी आदिवासी एकता परिषदेचे सचिव तसेच भाजपा आदिवासी आघाडी तालुका अध्यक्ष गुलाब सोनवणे, उपाध्यक्ष दीपक फुले, आदिवासी आघाडी शहर अध्यक्ष भूपेंद्र देवरे, माजी उपसरपंच बबलू दादा निळकंठ परदेशी, मयूर पवार, मोहन पवार, चंद्रकांत पाटील, आप्पा शिरसाट, ललित सुतार, निंबा मालसे, शंकर मोरे, चेतन पवार, संजय ठाकरे, अप्पा सोनवणे, श्याम सोनवणे, संतोष मालचे, प्रवीण मोरे, अजय मालचे, सुरेश मालचे, एकनाथ धनगर, मनोज मोरे, एकनाथ ठाकरे, रितेश सोनवणे आणि शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचारी तसेच आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी भूषण पवार, शिंदखेडा.
आम्हाला दिनकर चाचानी पाटणमधल्या वही पाट्या दिले,
आज
केळी, पेन्सिल.
तुम्हाला कसं वाटलं ते पाट्या मिळाल्यावर?
भारी.
भारी वाटलं. काय नाव आहे तुझं?
आदिवासी एकता परिषद यां जिल्हा परिषद मराठी शाळा इंदिरानगर इथं गुलाबदादा सोनवणे यांच्या सांगण्यावरून पाट्या लहान मुलांना सर्वांना पहिली ते चौथीच्या मुलांना पाट्या, वह्या, पेन्सिल वाटप करण्यात आले आमच्यामार्फत.
पाच ऑक्टोबर निमित्त आदिवासी एकता परिषद व दिनकर दिनकर तात्या यांच्यामार्फत इंदिरानगर पाटण येथील जिल्हा परिषद शाळा येथे शालेय साहित्य वाटप करण्यात येत आहे. तसेच राणा पुंजा भिल यांनी अठरा जून पंधराशे शहात्तर रोजी हल्दीघाटी येथे महाराणा प्रताप यांच्यासोबत जे मेवाडचे युद्ध झालं होतं तिथे मोलाची कामगिरी बजावली होती, त्यानिमित्त त्यांची आज जयंती घेण्यात येत आहे. तसेच दिनकर तात्या यांच्यामार्फत जिल्हा परिषद पाटण शाळा येथे शालेय साहित्य वाटून थोडासा कार्यक्रम घेत आहोत. आपकी जय जय आदिवासी.
आगे बढ़ो, जुल्म शाही को करो बर्बाद, एक साथ आवाज दो,
एक साथ आवाज दो, आदिवासी जिंदाबाद.
आवाज दो, आदिवासी जिंदाबाद. राणा पुंजा जिंदाबाद. बिरसा मुंडा जिंदाबाद. खाजा नाईक जिंदाबाद. टंट्या भील जिंदाबाद. एक साथ आवाज दो, आदिवासी जिंदाबाद. आदिवासी एकता, आदिवासी एकता जिंदाबाद. आदिवासी एकता जिंदाबाद. आदिवासी एकता, आदिवासी एकता,
आदिवासी एकता, आदिवासी एकता, आदिवासी एकता.
जिंदाबाद, जिंदाबाद.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.